किंवा फास्टिंग हा खूप ट्रेंडिंग वर्ड, पण मग त्याचं पण प्रमाण कसं असावं आणि
खूप छान शब्द आहे बरं का लंघन. लंघन म्हणजे लघु या संस्कृत शब्दापासून तयार झालेला शब्द आहे लंघन. म्हणजे शरीरात हलकेपणा आणणारी प्रक्रिया म्हणजे लंघन. लघुता म्हणजे हलकेपणा. ज्या उपक्रमामुळे तुमच्या शरीरात हलकेपणा येतो त्याला म्हणतात लंघन. आणि हे मध्ये मध्ये करणं खूप आवश्यक आहे, म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये उपवासांची योजना केलेली आहे. चतुर्थी असते, एकादशी असते, कुठला ना कुठला सण महिन्याला येतच असतो आणि ते उपवास असतात. गुरुवार असतो कुणाचा, महाशिवरात्र असते. पण हे उपवास करणं खूप आवश्यक आहे, कारण मी झाडांचं उदाहरण देते बघा तुम्हाला. एखाद्या झाडाला जर खूप जास्त तुम्ही खत पाणी घातलं तर काय होईल? ते झाड खूप चांगलं वाढणार आहे का? ते झाड सडून जाईल. जर त्याला गरज नसेल त्या खताची, त्या पाण्याची, तर ते झाड खराब होईल. तसंच तुमच्या शरीराला मध्ये मध्ये विश्रांती देण्याची गरज आहे, मध्ये मध्ये आहार कमी ठेवण्याची गरज आहे. आणि त्याला जर श्रद्धेची जोड असली, म्हणजे तुम्ही तो उपवास म्हणून केला, कुठल्या तरी श्रद्धेने केला, तर त्याचं मनोबल टिकून राहतं. तुम्ही असं ठरवा की उपाशी राहायचंय मला आज, तर अजिबात नाही राहता येणार.
नक्की.
सारखं आठवण येईल की मला हे खायचंय, मला ते खायचंय, त्याचे आठवण येईल.
खायचं ते खायचं. हो.